आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. चिपळूण येथील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे दिग्गज नेते प्रशांत यादव यांचा 19 ऑगस्ट रोजी भाजपमध्ये प्रवेश होणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे.
आज आपण सगळेजण ज्या कारणासाठी इथे जमलेलो आहे, माझ्याबरोबर आमच्या भारतीय जनता पक्षाचे आमचे माजी आमदार सन्मान्य नातूसाहेब आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य मोरेजी, सन्मान्य राजेश सावंतजी आहेत आणि माझ्या बाजूला
फ्रेम बघा बरोबर आहे का? चिपळूण नितेश राणे लाईव्ह चालू आहे.
आपल्या ह्या भागाचं अतिशय सक्षम नेतृत्व, आमच्या रत्नागिरीचं अतिशय भक्कम असं नेतृत्व प्रशांत यादवजी माझ्याबरोबर आहेत आणि आपल्या प्रत्येकाच्या मनातल्या असंख्य प्रश्नांची उत्तरं आजच तुम्हाला मिळणार नाहीत, आजच सगळ्या ब्रेकिंग न्यूज तुम्ही चालू शकणार नाही.
ये देतो देतो देतो.
आज ट्रेलर प्रकाशनाचा दिवस आहे आणि आजची ही जी भेट मी आपल्या वशिष्ठ डेअरीला दिलेली आहे आणि आमचे प्रशांत यादवजी यांनी
ओके ओके.
इच्छा व्यक्त केली, आमचाही त्यांना आग्रह भारतीय जनता पक्ष म्हणून होता की एक सक्षम नेतृत्व या भागातलं, ज्यांनी या भागातल्या असंख्य लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणलं आहे सहकाराच्या माध्यमातून, असंख्य तरुणांच्या दोन हाताला काम दिलेलं आहे, ज्यांचं कार्यकर्त्यांचं एक फार मोठं जाळं आहे, असं नेतृत्व अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलं तर निश्चितच आमच्या भारतीय जनता पक्षाची संघटना अजून भक्कम होईल. आम्हालाही तळागाळामध्ये पोचण्यासाठी एक अतिशय चांगला सहकारी भेटेल आणि 100% भाजप हा जो आमच्या नेतृत्वाने जो काही नारा दिलेला आहे त्या दिशेने वाटचाल करत असताना प्रशांत यादवजींसारखे चांगले सहकारी अगर खांद्याला खांदा लावून काम करत असतील तर निश्चित पद्धतीने आमच्या भारतीय जनता पक्ष ही या भागात भक्कम होईल, रत्नागिरीत भक्कम होईल.
चिपळूण विधानसभा निवडणुकीत प्रशांत यादव हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार होते आणि त्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार शेखर निकम यांना जबरदस्त फाईट दिली होती. तेव्हापासून प्रशांत यादव हे नाव जास्त चर्चेत आलंय. या अगोदर पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनीही प्रशांत यादव यांची भेट घेऊन शिवसेनेमध्ये येण्याची खुली ऑफर दिली होती, परंतु त्यांनी शिवसेना आणि इतर कुठेही न जाता थेट भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती मंत्री नितेश राणे यांनी चिपळूण येथे पत्रकारांशी बोलताना दिली आहे आणि त्यांच्या प्रवेशामुळे भाजपची शक्ती अधिक वाढेल असा विश्वास व्यक्त केला आहे.
आणि ही सगळी भावना आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेबांकडे आम्ही चर्चा केली. आम्ही मग प्रशांत यादवजींना पण आग्रह केला, त्यांनाही विनंती केली आणि आमच्या प्रदेशाध्यक्षजींच्या बैठकीमध्ये प्रशांत यादवजींनी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि येणाऱ्या 19 तारखेला, 19 ऑगस्टला भारतीय जनता पक्षाचं नरिमन पॉईंटला जे प्रदेश कार्यालय आहे तिथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब, आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणे साहेब आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या 19 तारखेला मुंबईमध्ये प्रशांत यादवजींचा प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये निश्चित झालेला आहे. आणि ते त्यासाठी मी आवर्जून त्यांना आज भेट देण्यासाठी आलो आहे. त्यांच्या जवळच्या निकटवर्तीय सगळ्याच कार्यकर्त्यांशी, त्यांच्या कुटुंबियांशी आमची चर्चा झालेली आहे आणि म्हणूनच जो 19 तारखेला होणाऱ्या प्रवेशाच्या दृष्टिकोनातून आज त्यांचा आग्रह होता की आम्ही त्यांच्याकडे, मी, नातू साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सगळेजण त्यांच्याकडे यावं. त्यानुसार आम्ही सगळेजण आलो. आमची चांगली चर्चा झालेली आहे आणि आता 19 तारखेला जेव्हा त्यांचा अधिकृत पद्धतीने प्रवेश होईल आमच्या मुख्यमंत्री साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष आणि राणे साहेबांच्या उपस्थितीमध्ये, मग पुढच्या दिशेबद्दल, एकंदरीत वाटचालीबद्दल आम्ही तेव्हा आपल्यासमोर आमचे सगळे पुढची भूमिका मांडू.
पालकमंत्री उदय सामंत.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.